Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे gajrachahalwa. इथं 1 ते 1.5 किलो गाजर आहेत, स्वच्छ पहिले धुतलेले आहेत, नंतर त्यांना सालं काढलेली आहे आणि असं किसून घेतलेलं आहे किसणीने. तुम्ही जाऱ्या किसणीने घ्या किंवा छोटी असते, दोन म्हणजे किसणे असतात, तर इथे मी जारच किसून घेतलेला आहे. इथे पातेला ठेवलेला आहे, पातेला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा घी टाकायचं, तुम्ही तेल टाकला तरी पण चालेल. आणि त्याच्यामध्ये आहे ना आपण हे गाजर टाकून घ्यायचे. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने gajrachahalwa बनवा, खूप टेस्टी होतो आणि 1 मिनिटात होतो, लवकरात लवकर 10 ते 15 मिनिटात होतो, जास्त वेळ नाही घेत. इथे गॅस चालू आहे. तर इथे आहे ना मी दूध गरम केलेलं आहे. एक पातेल्यामध्ये दूध 1 ते 1.5 लिटर हे म्हशीचं दूध आहे. चांगली अशी बघा शाई आलेली आहे दुधावर, असं दूध घ्यायचं. 1.5 लिटर दूध आहे. गाजरमध्ये दूध ओतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. इथे बघा म्हशीच्या दुधावर अशी शाई येते, चांगली मलाई येते. आणि हे हलवा लागला नाही पाहिजे, तर सारखं आहे ना असं हे हलवून घ्यायचं. आणि हा पातेला स्टीलचा आहे. एलची पूड टाकायची इथे, मनुकं टाकलेले आहेत, बदाम टाकलेले आहेत आणि इथे काजूच्या बिया टाकलेल्या आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतील ते तुम्ही टाका. इथे साखर टाकलेली आहे, अर्धी वाटीच आहे साखर. आणि मिक्स करायचं. इथे मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना तुम्ही असं ओव्हर ढाकण ठेवलं ना तरी पण चालेल, काही होत नाही. इथे gajrachahalwa बघा पूर्णपणे असं दूध कमी झालेलं आहे याचं. एक 5 मिनिटं अजून ह्याला शिजवून घ्यायची.
याचा कलर बघा, एकदम असा छान रेड रेड आलेला आहे. इथे आपला गाजरचा हलवा झालेला आहे बघा. पूर्णपणे दूध यातला सुकलेला आहे आणि एकदम सुका सुका झालेला आहे बघा परफेक्टली. आता आपण काय करायचं, प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे प्लेटमध्ये बघा कारलेला आहे बघा, छान असा गरम गरम. ह्या थंडीच्या दिवसात गाजर असं भरपूर येतात ना मार्केटमध्ये, मग असा हलवा बनवायचा खूप टेस्टी होतो आणि जास्त वेळ पण नाही लागत, एक 10 ते 15 मिनिटातच होतं. इथे बघा गाजरचा हलवा असा परफेक्टली इथे झालेला आहे आणि गरम गरम अशा थंडीच्या दिवसात खायला बनवायचं. तर गाजरचा हलवा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.